हिंगोली जिल्ह्यात तेरा हजार महिलांना कॅन्सर, आरोग्य विभाग अलर्ट मोडवर. हिंगोली जिल्हा संजीवनी अभियानाअंतर्गत जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तीन लाख महिलांचं सर्वेक्षण करण्यात आले आणि यामध्ये तेरा हजार नऊशे महिला कॅन्सर संशयित असल्याचं आढळून आले. संशयित महिलांना कोणत्या प्रकारचा कॅन्सर आहे या संदर्भात पुढील तपासण्या करून त्यांच्यावर योग्य तो उपचार केले जाणार आहेत. महिलांमध्ये प्रामुख्याने गर्भपिशवीचा कॅन्सर, स्तनांचा कॅन्सर, मुखाचा कॅन्सर हे तीन प्रकारचे कॅन्सर आढळून येतात. यानुसार सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. तेरा हजार नऊशे संशयित महिलांच्या लवकरच आता तपासण्या केल्या जाणार आहेत. कॅन्सर झालेल्या महिलांवर लवकरच उपचारसुद्धा केले जाणार असल्याची माहिती हिंगोलीचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी दिली आहे.
अर्ली स्टेजवर या कर्करोगांच्या आयडेंटिफिकेशन आणि त्याची तपासणी व्हावी म्हणून आपण संजीवनी अभियान म्हणजे एक नवीन जीवन देण्यासाठी एक कार्यक्रम लॉन्च केला आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभाग, सिव्हिल सर्जनची पूर्ण टीम आणि जिल्हा प्रशासन यांच्या वतीने चालू आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम आता आपण आशा वर्कर त्यांना ट्रेन करून त्यांना घरोघरी पाठवून महिलांना काही लक्षण आहेत का हे जाणून घेतले आणि त्याच्यातून आपल्याला तेरा हजार जवळपास असे महिला सापडली त्यांना काहीतरी लक्षण आहे म्हणून आपण त्यांची आता यादी केलेली आहे आणि पुढच्या टप्प्यात आता त्यांची P H C, R H S D H किंवा आपल्या जिल्हा रुग्णालय तिथे आपण त्यांची टेस्टिंग, त्याच्यामध्ये व्ही I A testing आहेत, गरज भासली तर बायोप्सी करून आपण जर त्यांना काही इश्यू असेल तर तेही निदान करण्याचा आपण प्रयत्न करणार.
Bureau report, S B N Marathi, Hingoli.